Hello everyone, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नित्या व्लॉग्समध्ये. तर येस, आता मी मम्मीकडून निघणार आहे, त्याच्यामुळे तिच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, तिला भाजी वगैरे सगळं ऑनलाईन ऑर्डर केलं, म्हणजे तिला खाली जायची काय गरज नाही पडणार. आता थोडी बरी आहे ती, पण तरी पण थोडे एक दोन दिवस बेड रेस्ट करायला. आणि मग त्यानंतर इथे जेवण करून घेतलं, डाळ भात, वांगा बटाट्याची भाजी बनवलेली, चपात्या होत्या. जेवण करून लगेच मी आवरून निघणार होती. सगळं मम्मीचं ऑल सेट केलेलं, तिला सगळ्या औषधं पण तिची सांगितलेली कोणती कोणती घ्यायची. मला वाटतं फक्त आजच्या दिवसच घ्यायची आहेत, बाकी सगळं संपलेलं आहे. तर इथे जेवून घेतलं आणि मग टाटा बाय बाय करून निघाले. काही व्लॉग तेव्हा घेतला नाही, कारण की प्रत्येक मुलीला माहेरवरून जाताना माहिती आहे, प्रत्येकाला एवढी काही खुशी होत नाही, बट ठीक आहे, life must go on. So आपल्याला प्रत्येक रोल्स निभावेच लागतात. तर आता इथे मी निघालेली आहे, पप्पा मला सोडायला येत होते हायवेला, जिकडून मला ट्रॅव्हल्स भेटणार होती. त्यानंतर आम्ही निघालेलो, दुपारची वेळ होती. बापरे, अजून होळीसुद्धा झाली नाही आहे, तरीसुद्धा एवढं बघू शकता खूप ऊन होतं. मला उन्हानेच खूप कसतरीच झालं. सो इथे बघू शकता ऊन खूप आहे. त्याच्यानंतर मग बस पण मला I think एक दीड तास नाहीच भेटली, तर उन्हाने खूपच हैराण झालेली मी. आणि इथे बघू शकता काल आपण इथेच आलेलो तेव्हाच रात्री किती गर्दी होती, काही तासांपूर्वीचाच विषय आहे. इथे किती गर्दी होती आणि आता एकदम शांत आहे, इथे कोणच नाही बघू शकता. तर इथे मॅच होती त्याच्यामुळे तर पोचेनच मी.
तेच तर सांगते मी.
त्यानंतर बघू आपल्याला कुठली गाडी भेटते कोणती नाही. त्यानंतर मग एक दीड तासाच्या प्रयत्नाने एक मला गाडी भेटली, कारण की संडे होता. युजली गाड्या असतात सारख्या दहा दहा पंधरा मिनिटांनी, पण आज संडे असल्यामुळे फुल येत होता. तर आता इथे मला गाडी भेटली. बघू आता खालापूरला थांबल्यानंतर आपण खायला किंवा किंवा वॉशरूम वगैरेला जाऊ. तर इथे गाडी आता थांबली खालापूरला आणि मी जरी हॉटेलच्या तिकडे थांबली तरी इथे फूड कोर्टच्या इथेच येते वॉशरूमला. सो इथे आलेली आहे. आणि आता पण तुम्ही बघू शकता माझा आवाज थोडा माझा घशाला इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे आवाज माझा आत्तासुद्धा तुम्हाला वेगळा येत असेल. आणि त्याच्यामुळेच आपले दोन तीन दिवस काय व्लॉग आले नाहीत.
सो आता इथे येणार आहे आपली ट्रेन, अंडरग्राऊंड आहे, समोर आली, दाखवते तुम्हाला. तेव्हाच तर काच उघडते. आपली पण अशीच येणार आहे. फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स आहे माझा अंडरग्राऊंड, बघू शकता.
जसं की मी म्हणलं, माझा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. सो आता मी अंडरग्राऊंडमध्ये फर्स्ट टाईम प्रवास करणार होती. सो थोडी एक्साइटमेंट होती, तर म्हटलं चला व्लॉग घेऊया, आपल्या याच मेमरीज आहेत त्या आपण सेव्ह करून ठेवू शकतो. सो एवढी गर्दी नाही भेटली मला. आणि एक तर मी ॲक्च्युली ज्या स्टेशनला नेहमी उतरते त्या स्टेशनला नव्हती उतरलेली, कारण की त्यावेळी दुसऱ्या रूटने गेलेली गाडी. तर आता डायरेक्ट घरी पोचल्यावरतीच बोलते.
सो येस गाईज, काल पूर्ण दिवस मी व्लॉगच नाही केला. घरी तिकडून आले आणि डायरेक्ट आजारी पडल्यासारखंच झालं. आता एक काम आहे म्हणून थोडं बाहेर आलो आहे. सो बोलतेच घरी गेल्यावर.
राईस बनवतोय.
ते बघू शकता, नूडल्स, पॅटीस, समोसा आणि आता राईस पण घेतलाय. आणि या शर्टवरती कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. भारी वाटतं हा लुक.
तर इथे खाऊन घेतलं. त्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या कामासाठी आलेलं आम्ही ते सुद्धा करून घेतलं आणि मग उसाचा रस पिऊन डायरेक्ट घरी गेलो. हा मठातला जो व्हिडिओ आहे तो शिवरात्रीचा आहे, म्हणजे महाशिवरात्रीचा दुसऱ्या दिवशीचा आहे. त्या दिवसानंतर मी दोन दिवस काहीच व्लॉग केले नाही. हे दोन तीन दिवसाचे व्लॉग एकदम आहेत महाशिवरात्रीपर्यंत. सो इथे बघू शकता आम्ही आलेलो आहेत स्वामींच्या दर्शनाला. त्याच्यानंतर जाणार आहोत आम्ही शिवमंदिरमध्ये. तर येस, थोडं बरं पण वाटत होतं, त्याच्यामुळे काही साडी वगैरे घातलेली नाही आहे मी. पहिलं जाता जाता स्वामींचं मठ लागत होतं म्हणून आम्ही सगळ्यात पहिलं प्रेफर केलं मठात जायचं.
स्वामींचं दर्शन आता बघू, शिव मंदिरात जातोय आम्ही.
आणि इथे मस्त टिक्का वगैरे सुद्धा लावून घेतला. मी फर्स्ट टाईम लावलेला. हे नेहमी येतात मठामध्ये, तर हे लावत असतात. तर आज म्हटलं लावू का तुला, तर म्हटलं हो. आणि महाशिवरात्रीनिमित्त इथे खिचडी वाटप चालू होतं, साबुदाणा खिचडी. सो म्हटलं अशी तर युजली आम्ही खात नाही, तुम्हाला माहितीच आहे साबुदाणा खिचडी त्रास होतो. सो पण आता इथे स्वामींचा प्रसाद होता आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला खाऊन घेऊया. मी एकच प्लेट थोडीशीच घेतली सांगून. त्याच्यानंतर इथे हे मला भरवत होते. खरंच खूप छान आणि मस्त होती खिचडी. जशी आपली घरातली युजली बनते ना तशी एवढी नव्हती, पण म्हणतात ना बाहेरचा प्रसाद खरंच वेगळाच आणि मस्त टेस्टला असतो. पाणी वगैरे नेलं नव्हतं म्हणून आम्ही बॉटल घेतली. त्याच्यानंतर मग डायरेक्ट शिवमंदिरकडे निघालो. आणि आमच्या इथलं जे शिवमंदिर आहे ते खूप मोठं आहे आणि तिथे तर लाईन होती, तेवढं पॉसिबलच नव्हतं तिथे दर्शन होणं. सो आम्ही खूप दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेलेलो एरियामध्ये, तिकडे इथे जाऊन मग दर्शन केलं. आणि बघू शकता तुम्ही उशीरसुद्धा झालेला, सकाळी नाही जायला जमलं, दुपारी किंवा संध्याकाळ झालेली. सो मस्त दर्शन वगैरे केलं आणि मग रिटर्न यायचं ठरवलं आम्ही. तर आता चाललो आहे घरी रिटर्न. आणि मग घरी आल्यावरती ह्यांना जेवण बनवायचं होतं म्हणून मग काहीच भाज्या वगैरे नव्हत्या आता मी तिकडे असल्यामुळे. सो मी ऑनलाईन ऑर्डर केल्या. खूप बघा ना, घरात बसून किती क्विकली चार पाच मिनटात आपल्याला इझिली जे पाहिजे ते भेटून जातं. आता किती टेक्नॉलॉजी पुढे गेलेत. सो आता तुम्हाला दाखवतेच मी काय काय मागवलेलं. बऱ्यापैकी माझं संपलेलं, फक्त कांदे आणि होतं ॲक्च्युली कोबी वगैरे सुद्धा होता, पण एवढे दिवस तो खराब झाला. इथे मी कोथिंबीर, परत शेंगा, शेंगासुद्धा मला चार पाच आलेल्या मस्त. बाहेर आपण जर घ्यायला गेलो तर पंधराला किंवा वीसला तर एक भेटते आमच्या इथे तरी, आणि माझ्या मम्मीच्या इकडे पण. त्याच्यानंतर मी पाव किलो वांगी मागवलेली. आता मी ह्यांना वांग्याचंच काहीतरी करणार होती.
त्याच्यानंतर इथे कोबी आणि फ्लावर पण मी मागवलेला आहे. या सगळ्या भाज्या घरात अवेलेबल असल्या ना की जे काय पटकन बनवायला क्विकली बरं पडतं त्याच्यामुळे, किंवा कधी पुलाव म्हणा, पावभाजी म्हणा, ते सगळं मग हे सामान आणा ते सामान असं नाही होत. आणि इथे मी बघितलं फ्लावरला थोडंसं असं लागलेलं आहे, पण आता एवढं टेम्पोतून शेतकऱ्यांकडून वगैरे इथे तर थोडंसं तर होतं, पण घाण काही नव्हती किंवा काही हे हे नव्हतं, खराब नव्हतं, चांगलंच होतं. त्याच्यानंतर इथे मिरच्या मागवल्या मी दोन पॅकेट, भेंडी मागवली, परत माझ्यासाठी कॉर्न मागवले. मला प्रचंड आवडतो कॉर्न, कधी नाश्त्याला किंवा युजली काय नाही खावडलं तर मी आरामात बॉईल करून खाते. आणि इथे बटाटे मागवले. त्याच्यानंतर इथे मी यांना शेंग वांगं बटाट्याचा रस्सा केला थोडासा आणि भात केला, असं जेवण केलं त्यांच्यासाठी आणि मग झोपून घेतलं. बाकी पुढे मी जास्त काहीच व्लॉग केलेला नाही आहे काहीच, कारण की मला जमलंच नाही त्याच्यामुळे. आणि आता इथून पुढे व्लॉग्स प्रॉपर येत राहतील. आता म्हणजे थोडं तब्येतीमुळे काही व्लॉग्स आले नाहीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thanks.